ऑर्कुटवर चॅटिंग ते पहिल्या भेटीतलाच गोड होकार, ही हटकी लव्ह स्टोरी आहे अभिनेता चिन्मय मांडलेकरची. चिन्मय मांडलेकर मराठी सिनेविश्वातला एक लोकप्रिय अभिनेता. चिन्मय उत्तम अभिनेता असण्यासोबतच उत्तम लेखक आणि दिग्दर्शक देखील आहे. पण चिन्मयची हटके आणि फिल्मी लव्ह स्टोरी तुम्हाला माहिती आहे का? चिन्मयची पत्नी नेहा जोशी ही अभिनेत्री नाही तर एक वाईल्ड लाईफ फोटोग्राफर आहे. तर दोघांचीही भेट अगदी अनपेक्षितपणे झाली होती. सुरुवातीचे काही महिने तर दोघेही फक्त ऑनलाईन चॅट करत होते. ही गोष्ट आहे जेव्हा वादळवाट, असंभव, अग्निहोत्र यांसारख्या मालिका टीव्हीवर तुफान गाजत होत्या. तर चिन्मयनं या मालिकांमध्ये कामही केलं होतं.
मी एका डॉक्युमेंटरीवरती काम करत होते about women empowerment, Silent Cries नावाची, आणि ती इंग्लिशमध्ये लिहिलेली मी. आणि असं काहीतरी झालं आणि थोडं बजेट कमी पडू लागलं. <laughs> सो मग टीमनी असा निर्णय घेतला की आता मराठीत आपण ती शूट करूयात. बरं, माझं मराठी काय फार असं म्हणजे लिहू नाही शकत मी, म्हणजे असं पूर्ण जसं मी इंग्लिशमध्ये लिहिलेलं. सो त्याची एक खूप मोठी फॅन पुण्यात राहते आणि ती माझी मैत्रीण आहे. तर मी तिला एकदा असं बोलत होते की काय कसं करायचं ना मृणाल, आता हे मी कसं ट्रान्सलेट करू? तर शी सेड एक फार गुणी लेखक आहे चिन्मय मांडलेकर. म्हणलं yeah, I have heard the name. तर मग तू त्याला पाठव ना ते आणि मग त्यांना रिक्वेस्ट कर, ते कदाचित करतील असं म्हणून मी त्याला पाठवलं. त्याचा नंबर मला आता आठवत, तिनेच बहुतेक दिला. आणि पाठवल्यावरती त्यांनी वाचलं वगैरे आणि फोन केला मी की काय सर तुम्हाला कसं वाटलं? तर तो असं म्हणाला, हा ठीक आहे, काही विशेष नाही आहे फार हे. म्हणलं अरे किती उद्धट माणूस आहे हा, म्हणजे मन राखायला देखील छान लिहिले असं म्हणत नाही तो. आणि मग तशी ती बोलणी सुरू झाली की आता हं मग हे ते, मग ते थोडं थोडं ते डॉक्युमेंटरीवरनं थोडं पर्सनलवरती झालीच नाही
डॉक्युमेंटरी झालीच नाही बरं का,
झालीच नाही ते ठीक आहे.
ती झालीच नाही.
डायरेक्ट लग्नाची कॅसेटच झाली, डॉक्युमेंटरी झालीच नाही आजपर्यंत.
आणि दुसऱ्या भेटीत त्याला मी घरी जेवायला बोलवलेलं आणि त्याला मासे खूप आवडतात आणि मी बरे बनवते आणि त्याला बोंबील खूप आवडतात, म्हणून मी म्हणाले चला ह्याला इम्प्रेस करायला बोंबील बनवूयात आपण. आणि ते मी बनवले आणि ते कच्चे राहिले,
कच्चे बोंबील
पण त्यांनी ते खाल्ले.
म्हणजे स्क्रिप्ट जसं कच्चं वाटलं होतं तुला तसंच.
आणि त्यांनी ते खाल्ले. आणि मग त्या रात्री त्यांनी मला विचारलं की लग्न करशील का? म्हणलं अरे बापरे, ह्याच्यापेक्षा.
नाही, कच्चे बोंबील जर इतके बरे बनवू शकतात तर ती पक्के चांगले छान बोंबील तर ती बनवेल. आणि हा माझा निर्णय म्हणजे ती उत्तम जेवण बनवते.
पण मग त्यांनी विचारलं, मी हो म्हणाले, आई बाबा हो म्हणाले आणि मग झालं लग्न.
म्हणजे काय विरोध विरोध काय ड्रामा एवढं 3 वर्ष ड्रामा नाही काही.
नाही, काही ड्रामा नाही.
नाही नाही नाही, ड्रामा.
चिन्मय आणि नेहा दोघांच्याही कुटुंबियांकडून त्यांना लग्नासाठी अजिबात विरोध झाला नाही.
चिन्मय उत्तम लेखक सुद्धा आहे, त्यामुळे नेहा चिन्मयच्या लेखनाच्या प्रेमात होती.
35.
नाही, माझ्या आई बाबांना तो खूप आवडायचा.
हां.
आई बाबा त्याच्या सगळ्या सिरियल्स खूप निष्ठेने बघायचे, एस्पेशली वादळवाट आणि असंभव म्हणजे.
हं.
आणि आदिपश नावाचं एक प्रायोगिक नाटक चिन्मयनी केलेलं डिरेक्ट, त्यासाठी I think you had got an award also ना.
हो हो.
तर आई बाबा त्याचे खूप फॅन होते आणि घरी खूप कौतुक. मी त्याचं काहीच काम बघितलं नव्हतं आणि आई बाबा म्हणायचे आणि बहीण म्हणायची की तो काय मस्त आहे ग तो समशेर, तो शेरा काय मस्त आहे. असं एकदा ओझरतं बघितलेलं आणि मग असंभव मधनंच कधीतरी फॉलो करू लागलेले मी. आणि असंभवचं त्याचं लेखन, मी त्याच्या लेखनाच्या जास्त प्रेमात पडले असं मला वाटतं.
तू काय करतेस?
मी हाऊसवाईफ आहे आणि मी फोटोग्राफर आहे,
फोटोग्राफर आहे. Okay.
Wild life photography उत्तम करतात बाई, सिंहांचे वाघांचे
wild life photography.
मग हा कुठल्या प्राण्यासारखा वाटतो तुला?
फोटो काढतात. हा, हे महत्वाचं आहे फार.
<laughs>
नाही, तो शांत डॉल्फिन सारखा आहे, आपला आपला पोहत राहतो, कोणालाही त्रास न देता. <laughs>
तर चिन्मयचं काम हे नेहाच्या कुटुंबियांना देखील प्रचंड आवडत होतं. चिन्मय आणि नेहा यांच्या लग्नाला आता बरीच वर्ष उलटली आहेत. तर दोघांनाही इरा आणि जहांगीर अशी दोन मुलं आहेत. तर लग्नाच्या अनेक वर्षानंतरही चिन्मय आणि नेहाचा सुखाचा संसार सुरू आहे. तेव्हा तुम्हाला ही हटके आणि फिल्मी लव्ह स्टोरी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ देखील तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. आणि मराठी कला विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.